लहानांपासून मोठ्या पर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन होलसेल आणि कमी दरात उपलब्ध रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल जेंट्स साठी कुर्ता जीन्स टी शर्ट पॅन्ट फॉर्मल पॅन्ट शर्ट शेरवाणी ब्लेझर इथेनिक वेअरच्या असंख्य व्हरायटी किड्स वेअर मध्ये कुर्ता रेडीमेड शर्ट पॅन्ट ब्लेझर पेट्यामध्ये सत्कारी पेटे नवर देवाच्या पेट्यामध्ये असंख्य व्हरायटी एकदा याल तर पुन्हा इथेच याल राजेंद्र अशोक पाटुकले होलसेल कापड व्यापारी पत्ता शाऊ करणार सेवालॉज समोर इचलकरंजी माझा कोणताही राजकीय स्वार्थ नसून मराठा म्हणून माझे कर्तव्य पार पाडण्यासाठी आलो आहे मराठा उमेदवार म्हणून मदन कारंडे यांना सर्व मराठा बांधवांनी एकजूट होऊन महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांना करावे मराठा उमेदवाराला डावलून जर कोणी आम्हाला हिंदुत्व शिकवत असेल तर इचलकरंजीतील सर्व मराठ्यांनी एकत्र होऊन संपूर्ण महाराष्ट्राला मराठा एक झाला तर हिंदुत्व ही त्याच्याच बाजूने असते हे दाखवून देऊया मी माझ्या पहिल्या मतदानापासून केवळ मराठा समाजाच्या उमेदवारालाच मतदान करत आलो आहे आता ही सर्वांनी मिळून मराठा समाजाचा उमेदवार निवडून देऊया असे वक्तव्य ऍडव्होकेट सचिन माने यांनी यावेळी केले आपल्या समाजाचे मराठा समाजाचे विधानसभेचे उमेदवार मान्य मदन कारंडे साहेब यांना मी पाठिंबा देण्यासाठी म्हणणार नाही मुद्दामन कारण मराठा म्हणून मराठ्यांना मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार करण्यासाठी आपण इथे आलेलं आणि माझं वैयक्तिक स्वार्थ पण तर वयाचे अठरा वर्ष पूर्ण केल्यानंतर आजपर्यंत मी फक्त आणि फक्त मराठ्यालाच मतदान केले आमचा स्वार्थ काय नाही राजकीय स्वार्थ काय नाही आणि का व्यावसायिक नुकसान पण काय नाही कारण इथे सगळी बसलेले बसलेली आहेत त्यातली निम्मी माझी पक्षकार आहेत आणि ते हक्कानं माझ्याकडे इकडे येते आणि हक्कानं सांगतेही पैशाचा सर न ठेवता मी तुमचं काम केलेलं आहे त्याचा मला अभिमान आहे समाजानं उचलून धरलेला आहे समाजानच वकील व्यवसायात मला भरघोस यश दिलेला आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इथं व्यासपीठावर सगळी उपस्थित आहेत याचीही मला मदत असते आणि कुठंतरी याची जाण घेऊन आम्हाला इथे येणं हे आमचं कर्तव्य आहे निवडणूक चालू झाली मी राजकारणापासून अलिप्त असणारा माणूस आहे परंतु अरविंद दादाची माझी चर्चा झाली आणि रणजित दादांनी आम्हाला आव्हान केलं परंतु आम्ही चर्चा करत असताना आमचं असू विला लागलं की मध्ये आपली मराठा समाजाची आहेत वेगवेगळ्या पक्षात आपल्या समाजाचे आहेत आणि आपण मराठा समाजाचं प्रतिनिधी स्वरूपात काम करत असताना निर्णय काय घ्यायचा परंतु त्यानंतर आम्हाला एक लक्षात आलं की यावेळीच्या निवडणुकीत जर मराठा म्हणून आपण एकत्र राहिलो नाही आणि मराठा म्हणून जर मराठा उमेदवारला निवडून आणलो नाही तर पुढच्या पिढ्या आपल्याला नक्कीच जाब विचारणार की ज्यावेळी मराठाचा उमेदवार होता त्यावेळी तुम्ही काय होता त्यामुळं स्वाभिमानानं जगणारे आपण आहोत हिंदुत्वाचाच मुद्दा काढून जर आमच्याशी कोणी युद्ध करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना उत्तर एकच आहे मोरपाळे साहेबांनी सांगितलं ते या भारतात हिंदुस्थानात हिंदुत्व जिवंत ठेवण्याचं काम राजा शिवछत्रपतीने केलेलं आहे त्यांचं विचार आम्ही आणि शिवप्रभूंचा आशीर्वाद घेऊन या मराठा उमेदवाराला आपण निवडून द्यायचं म्हणजे द्यायचं आणि दुसरा मुद्दा आहे आपण कोणाला विरोध करणार नाही कोणाला विरोध करून आम्ही मोठवणार होणार नाही परंतु हा मुद्दा खरा आहे की या इचलगंजी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळी उमेदवारी देण्याची वेळ आली त्यावेळी निश्चित जर मराठा उमेदवार असतात तर आम्ही हिंदुत्वाचा विचार केला असता जर मराठा उमेदवाराला डावलून जर हिंदुत्व कोण या मराठ्यांना शिकवत असेल तर इच्छल कंचित प्रचंड मताने मराठा उमेदवाराला मतदान करून आपण महाराष्ट्रात दाखवून द्यायचं आहे की मराठा एकत्र आल्यानंतर हिंदुत्व सुद्धा मराठ्याच्या बाजून आहे हा मॅसेज आपल्याला महाराष्ट्रामध्ये द्यायचा आहे तर मी फक्त एवढंच सांगतो की इथे आम्ही पाठिंबा द्यायला आलेलो नाही किंवा कुठल्या स्वार्थाना आलेलं मराठा म्हणून आमचं कर्तव्य पार पाडण्यासाठी आलेलं आहे मान्य उन्हाचा परंतु एकाच चेहऱ्यावर उन्हाच्या आणि या मराठा समाजात एकत्र राहून आपण पूर्णपणे अजित मामा आपण असं म्हणायचं नाही की ऐंशी टक्के देतील नव्वद टक्के मराठा समाजाने शंभर टक्के मतदान मान्य ये हे सर्वांना मी आवाहन करतो आणि धन्यवाद